नमस्कार, मी गणेश मानकर, इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो. नवी मुंबई मनपाचे पेपर 16 पासून सुरू होणार आहेत. तर याचे ऑलरेडी त्यांनी एक्झाम पॅटर्न विषयी संपूर्ण माहिती आपल्याला दिलेली. त्यांनी सांगितले की ग्रुप लेवल टायमिंग आहे, त्याचं त्यांनी पत्रक दिलेलं आहे. आता त्यांनी काय केले की ग्रुप लेवल टायमिंग हा कशा पद्धतीने असणार आहे त्याच्यासाठी त्यांनी मॉक टेस्टची लिंक जी आहे तर ती दिलेली आहे. मग पेपर कसा असणार आहे याच्याविषयी माहिती आपण जाणून घेणार आहोत आणि पेपरला जाण्याआधी हे तुम्ही बघून गेलंच पाहिजे. बघा, तुम्ही जर नवी मुंबई महानगरपालिकेच्या याच्यात गेले तर इथं खूप सारे अपडेट इथं आलेले आहेत. जसं की group level timing account clerk याचा थोडासा चेंज झालेला आहे आणि मॉक लिंक आलेली, तर ही मॉक लिंक तुम्ही इथून क्लिक करू शकतात. तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलवर, इग्नाइट अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवर ही लिंक ऑलरेडी आपण शेअर केलेली आहे, तिथून तुम्ही नक्की या लिंकवर जाऊन ते मॉक टेस्ट कशा पद्धतीने आहे तर ते बघू शकतात. आणि नवी मुंबई महानगरपालिकेला ज्या पद्धतीने त्यांनी ग्रुप टायमिंग दिलेला आहे, लिपिक टंकलेखनचा आपण ॲज it is 10 taste त्याच पद्धतीने बनवलेला आहे. म्हणजे ज्या पद्धतीने त्यांनी ग्रुप ABCD दिलेला आहे, मग ग्रुप ए मध्ये एवढे प्रश्न याचे तेवढे प्रश्न, ते सगळ्या गोष्टी जसा पेपर तुमचा तिथं असणार आहे ना त्याच पद्धतीने टेस्ट सिरीजची रचना आपण केलेली आहे. आणि या टेक्निकल गोष्टी मला नाही वाटत तुम्हाला बाहेर कुठं बघायला मिळतील, कारण की खूप लोकांनी टेस्ट सिरीज केल्या असतील पण ते कशा 25-25च्या 25-25च्या पॅटर्नने केल्या असतील. पण हा जो टेक्निकल विषय ना, ABCD टाकणं, त्याच्यात टायमर टाकणं, तर या टेक्निकल गोष्टीसाठी आपण फार मेहनत घेतलेली आहे आणि याच टेक्निकल गोष्टींमुळे ही आपली टेस्ट सिरीज थोडी युनिक आहे. तर या टेस्ट सिरीजला तुम्ही नक्की जॉईन करावं. 10 टेस्ट तुम्ही सॉल्व्ह करूनच गेलं पाहिजे. याच्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा आणि ही टेस्ट सिरीज तुम्ही जॉईन करू शकतात. आता याची प्राइस जी आहे 199 प्लस GST आहे. आता तुम्हाला याच्यावर आणखी एक ऑफ मिळू शकतो, जो हे व्हिडिओ पाहत असतील फक्त त्यांच्यासाठी लिमिटेड पिरियडसाठी ऑफर आहे. जर तुम्ही याच्यात GM10 हा जर कोड यूज केला ना तर तुम्हाला याच्यावर पुन्हा एक्स्ट्रा 10% ऑफ जे आहे तर ते मिळून जाणार आहे. म्हणून हा कोड तुम्ही आत्ताच लक्षात ठेवा, लिहून ठेवा. आगामी काळात देखील तुम्हाला कुठला नवीन कोर्स असेल तर त्याच्यात जर तुम्ही GM10 code use केला 10% एक्स्ट्रा ऑफ नक्कीच मिळणार आहे. आपण आहे ना वेबसाईटवर जाऊया. बघा, इथं क्लिक केल्यावर सगळ्यात आधी बघा लिपिक टंकलेखनला त्यांनी काय सांगितलेलं आहे. ही जे सिव्हिलचं क्लर्क टायपिस्ट, ओके. बघा क्लर्क टायपिस्टवर जाऊया आपण. बघा क्लर्क टायपिस्टचं त्यांनी काय सांगितलेले की मराठीचे पहिल्या सेक्शनमध्ये 7 प्रश्न, इंग्रजीचे 6 प्रश्न, सामान्य ज्ञानचे 6 प्रश्न, तर्कचे 6 प्रश्न, असे 25 प्रश्न 30 मिनिटं तुम्हाला प्रत्येक सेक्शनसाठी तर वेळ दिला जाणार आहे. ठीक आहे, हे यांनी इथं कागदोपत्री सांगितलं. आता आपण टेक्निकली हे कसं असणार आहे ते बघूया. बघा अशा पद्धतीचा युजर इंटरफेस असणार आहे. TCS जे एक्झाम देतात त्यांना माहिती आहे की IBPS जरी असेल ना तरी असाच असतो, काही फरक नसतो जास्त. बघा इथं क्लिक करायची, त्याच्यानंतर तुम्हाला इथं इन्स्ट्रक्शन्स येतील, ते इन्स्ट्रक्शन तुम्ही मराठी इंग्रजी दोन्ही भाषांमध्ये वाचू शकतात. बघा परीक्षा कालावधी 120 मिनिटांचा जो आहे तर तो इथं असणार आहे. त्याच्यानंतर इथे ना वेगवेगळे सिम्बॉल्स आहेत. आता खूप सारे मुलांचा वारी असते ती दरवेळीची परीक्षेची, म्हणून त्यांना माहिती असतं. जसं वारकरीला तो रस्ता माहित असतो त्या पद्धतीने त्यांना हे सगळं माहित असतं. परंतु ज्यांची पहिलीच वारी आहे त्यांच्यासाठी सांगू इच्छितो की जर याचं हे चिन्ह असेल ना, म्हणजे तुम्ही हा प्रश्नावर अजून आलेलाच नाही आहात. हे प्रश्न म्हणजे तुम्ही या प्रश्नाचे उत्तर दिले नाही, क्लिक केलं बघून सोडून दिलं. ग्रीन दिलं म्हणजे तुम्ही या प्रश्नाचं उत्तर दिलेले. चौथं उत्तर दिलेलं नाही परंतु मार्क केलेलं आहे की मला नंतर आठवलं मी नंतर देतो. आणि या प्रश्नाचा अर्थ होतो की तुम्ही उत्तर दिले आणि तुम्हाला वाटतं की नंतर याचं मी पुन्हा रिव्ह्यू करतो, त्याच्यासाठी आहे. मग हे सगळं झालं. पुन्हा आता हे स्क्रोल करायचं, नेक्स्ट म्हणायचं. नेक्स्ट म्हटलं तर इथं आणखी तुमच्यासाठी काही त्यांनी हे दिलेत, म्हणजे फॉर एक्झाम्पल बघा अशा ग्रुप टायमिंग असणार आहे. आणि शेवटी काय दिलेले, उमेदवारांना विशिष्ट ग्रुप सादर केल्यानंतर पुन्हा त्याच ग्रुपला भेट देण्याची परवानगी दिली जाणार नाही. म्हणजे जर टाइम संपला तर नंतर त्या ग्रुपला तुम्हाला जाताच येणार नाही. मग तुम्ही म्हणा अहो माझं एक सुटून गेलं, दोन सुटून गेलं, ते काही ऐकून घेत नाही. बघा सिलेक्ट केलं, इंग्लिश किंवा मराठी कोणतीही डिफॉल्ट लँग्वेज सिलेक्ट करू शकता. आता तुम्ही म्हणा की जर मी इंग्लिश केलं तर मराठी ग्रामरचे प्रश्न इंग्लिशमध्ये येतील का? तसं नाही होणार. मराठीचे प्रश्न मराठीमध्ये, इंग्रजीचे प्रश्न इंग्रजीमध्ये. फक्त रिझनिंग आणि जीकेचा जो पार्ट आहे ना तो मराठी इंग्रजी दोन्ही भाषेत अवेलेबल आहे. मग सुरुवातीला ओपन करताना कोणत्या याच्यात पाहिजे? फॉर एक्झाम्पल एखाद्याने इथं फॉर्म मध्ये इंग्लिश करून टाकलं, त्याला वाटतं मला इंग्लिश येतं आणि तिथं इंग्लिश पाहिले तर ती इंग्लिशच समजत नाही, तर ते मराठी करता येतं का? करता येतं, घाबरू नका. इथं मराठी करायचं, ओके म्हणायचं आणि I am ready to begin. अशाच पद्धतीने पेपर असणार आहे, तुमचा काहीच बदल नाही. बघा चार सेक्शन आपले ABCD. बघा group A, group B, group C, group D. आता प्रत्येक ग्रुपमध्ये विषय असतील, जसं की आता टेक्निकल सब्जेक्ट लिपिकसाठी नाही पण बाकीच्यांसाठी जेई सिव्हिल असेल बाकीच्यांसाठी आहे, म्हणून आपल्यासाठी नसणार आहे. बघा मराठी, इंग्लिश, जीके, रिझनिंग. तर अशा पद्धतीने तुम्ही इथं करू शकता. आता बघा विदिन the ग्रुपमध्ये तुम्ही कुठेही जाऊ शकता, पण तुम्ही ग्रुप सोडून जाऊ शकत नाही. 30 मिनिटं बघा इथं टायमर सुरू झालेला आहे माझा 30 मिनिटांचा. 30 मिनिटानंतर मी ऑटोमॅटिक ग्रुप बी ला जाणार आहे, पण मला आत्ता जाता येणार नाही. माझी किती इच्छा असेल ना, चला बाबा मी ग्रुप बी चे प्रश्न पाहतो, बघा काहीच होत नाही. पण ग्रुप ए मध्ये जर मी असेल तर मी इथं कुठेही जाऊ शकतो. बघा मला वाटलं इंग्लिश करायचे पहिले, जीके करायचे, रिझनिंग करायचे, टेक्निकल करायचे, काही करू शकतात. फॉर एक्झाम्पल जीके मधला तुम्ही म्हणाल की मी 2 नंबरचा प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे फक्त, मी तो प्रश्न सॉल्व्ह करतो, सेव्ह अँड नेक्स्ट केलं तुम्ही. आणि तुम्हाला वाटतं की मराठीचा मी 3 नंबरचा प्रश्न सॉल्व्ह करतो, तर तुम्ही काही करू शकतात. आलं का लक्षात? विदिन the ग्रुपमध्ये तुम्ही काहीही करू शकता, तुम्हाला काही बंधन नाही येते. पण त्या 30 मिनिटांमध्ये तुम्हाला त्या ग्रुपमध्ये खेळायचंय. 30 मिनिटं एकदा झाले तर पुन्हा त्याच्याकडे तुम्हाला बघता येणार नाही किंवा ते परमिशनच देणार नाही, ते क्लिकच होणार. जसं मी आता इथं क्लिक करण्याचा प्रयत्न करतोय, होतंय का माझ्याकडून? नाही होते. तर हीच गोष्ट तुम्हाला देखील लक्षात ठेवायची की अशा पद्धतीने असणार आहे. आणि या 30 मिनिटांमध्येच तुम्हाला सर्व प्रश्न तुमचे सॉल्व्ह करायचे. मेन जो खरा पॉईंट आहे ना तो म्हणजे रिझनिंगचा. रिझनिंगला जास्त वेळ न लावता प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करण्याची प्रॅक्टिस जी आहे तर ती केली पाहिजे. तर ते सगळ्यात महत्वाची गोष्ट आपण इथे जे आहे तर ते म्हणू शकतो.
आणि हेच गोष्ट लक्षात ठेवून आहे ना, म्हणजे ज्या पद्धतीने हा पॅटर्न आहे ग्रुप ABCDचा, त्याच पद्धतीने आपल्या टेस्ट सिरीजमध्ये पण आपण ग्रुप ABCDचा केलेला आहे. नाहीतर आपण ठरवलं असतं ना ते 25-25चे पॅटर्न आहेत तर ते उलट आम्हाला सोपं गेलं असतं. पण आम्ही विचार केला की जसे एक्झाम असेल ना त्याच पद्धतीने आपण टेस्ट सिरीज तयार करूया. 10 टेस्ट या एकदम क्वालिटी टेस्ट तयार केलेले आहेत, एक्झाम मध्ये येथील असेच प्रश्न तिथे टाकलेले आहेत आणि ज्या काही टेक्निकल बाबी आहेत तर त्या पण आपण इथे लक्षात ठेवलेल्या आहेत. म्हणून तुम्हाला आग्रह करेल की तुम्ही ही टेस्ट सिरीज नक्की सॉल्व्ह करा, नक्की हे 10 टेस्ट सॉल्व्ह करा. आणि तुम्हाला एक लक्षात घ्या, कमेंट बॉक्स ओपन आहे, या 10 टेस्ट सॉल्व्ह करा आणि परीक्षा देऊन या, तुम्हाला नक्की फायदा झालेला असेल. आणि मग तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगणार की सर मला फायदा झाला. तर ते हे याच्यासाठीच तुम्ही काय करा, आपलं इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा, तिथून तुम्ही ही टेस्ट जॉईन करू शकता. टेस्टला जर तुम्ही GM10 code use केला तर एक्स्ट्रा 10% ऑफ तुम्हाला इथं मिळू शकतो. एकूण 10 टेस्ट मिळणार आहेत, 100 प्रश्न आणि पूर्ण डिटेल आन्सर्स आहेत TCS pattern नुसार, ग्रुप ABCD नुसार. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.